राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार युवक अध्यक्ष ठाणे जिल्हा सुधीर वंडारशेठ पाटील यांच्यातर्फे आता भविष्यात कल्याण पूर्वेची उमेदवारी भेटल्यास व निवडणूक लढवण्याची त्यांची तयारी आहे. एकंदरीत त्यांनी कल्याण पूर्वातील परिसर, त्याचप्रमाणे शहरातील व आसपास ग्रामीण भागात आपले दौरे सुरू करून त्यांनी येथील परिस्थितीचा आढावा घेतला आहे. एकंदरीत काय परिस्थिती आहे व येथील राजकीय, सामाजिक व आर्थिक परिस्थिती कशी आहे, सर्वसामान्यांचे प्रश्न काय, याबद्दल त्यांनी जाणून घेऊन डोंबिवली फास्टला दिलेली ही विशेष मुलाखत पाहूयात.
कल्याणपूर्व विधानसभेमध्ये गेल्या 15 वर्षामध्ये एक हाती सत्ता असलेला आमदार तिथे होता. त्यानंतर तिथे दुसऱ्या पक्षाचे इतर नगरसेवक होते. परंतु कल्याण पूर्वेचे ज्या वेळेला पूर्ण पाहणी केली कल्याण पूर्व विधानसभेची, उल्हासनगर 4 नंबरपासून तर नेतिवलीपर्यंत, नेतिवलीपासून हाजीमलंगपर्यंत कुठेही प्रकारच्या रस्त्याची सुविधा, रस्ते म्हणजे रस्ते आहेत की रस्त्यात गटारं आहेत असं अशा प्रकारची अवस्था तिथे झालेली आहे. कुठल्याही प्रकारची खेळाची मैदानं नाही, कुठल्याही प्रकारचे दवाखाने नाही आहेत, हॉस्पिटल्स नाही आहेत, कुठल्याही प्रकारचे शासकीय कॉलेज नाही आहेत, शासकीय शाळा नाही आहेत, तिथे खेळाची मैदानं नाही आहेत युवकांसाठी. अशा भरपूर असे प्रश्न आहेत जेणेकरून कल्याण पूर्व स्टेशनच्या परिसरात उतरल्यानंतर लोकांना चिखल तुडवत यावं लागतं. विठ्ठलवाडी स्टेशनला उतरल्यानंतर रोड क्रॉसिंग करताना अपघात घडण्याची भीती तिथे आहे. अशामुळे अशा अवस्थेमध्ये तिथे फक्त एक तिसाई ब्रिज जो ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला झालेला एकमेव छोटा ब्रिज आहे. त्याच्यानंतर तिथे कुठेही कुठल्याही प्रकारचा ब्रिज, रस्ते, कुठल्याही प्रकारची सुविधा तिथे झालेल्या नाही आहेत आणि त्यामुळे ट्रॅफिक आणि इतर सर्व समस्या तिथे निर्माण झालेल्या आहेत. तिथे सर्व जाती, धर्म, पंथ, सर्व समाजाची लोकं राहतात, विविध जाती धर्माची लोकं तिथे राहतात, परंतु त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचं काम तिथे केलेलं नाही आहे. मग ते नगरसेवक असतील, तिथले स्थानिक आमदार असतील किंवा आता निवडून आलेले 3 वेळचे खासदार असतील, यांनी कुठल्याही प्रकारचे तिथे कुठल्याही सुविधा आणि कामं केलेली नाही आहेत. महायुतीमध्ये कोणालाही तिकीट जरी गेलं तरी महाविकास आघाडीतर्फे तिथे आम्ही निवडणूक लढवणार आहोत आणि महाविकास आघाडीचा उमेदवार कोणीही जरी तिथे असला तरी तो 100% चांगल्या मतदाक्याने निवडून येईल. मी आता गल्लोगल्लीत घरो टू घर फिरत असताना लोकांचा तिथे आम्हाला जो प्रोत्साहन मिळत आहे त्यांचा तो पाहता तिथे विजयाची शक्यता 100% आहे. ती आखण्याची आवश्यकताच नाही आहे. तिथली दुरावस्था जर पाहिली, अक्षरशः नाल्यांवर, गटारांवर लोकं राहतात. नांदिवली भागामध्ये गेलो असता ड्रेनेजची लाईन, त्याच्यातनंच गटर, त्याच्यातनंच पाण्याची लाईनी गेलेली आहेत. कोळशेवाडी भागामध्ये चाळीच्या विभागामध्ये फिरलो असता तिथेही तीच अवस्था आहे. गल्लोगल्ली जात असताना चालण्यासाठी जागा नाही आहेत. त्याच्यावरच गटर, त्याच्यावरच त्या लाद्या टाकून त्याच्यातनंच पाण्याची लाईन आणि त्याच्यातच ड्रेनेजची लाईन, म्हणजे अशी अवस्था ही भयावह अवस्था आहे. ही भयावह अवस्था दूर करायची असेल तर तिथे बदल हा घडायलाच हवा.